शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषीदर्शन कार्यक्रमाच्या एका नव्या भागामध्ये आपलं परत एकदा स्वागत. आणि आज आपल्या कार्यक्रमाच्या ज्या पाहुण्या आहेत त्या थोड्याशा वेगळ्या आहेत, महिला पाहुण्या आहेत. त्या आहेत रुपाली माहुलकर. महिला बचत गटाच्या माध्यमातून महिलांची आर्थिक उन्नती झाली पाहिजे असं स्वप्न त्यांनी बघितलं आणि ते पूर्ण करण्याकरता त्यांच्या सामाजिक कार्याच्या माध्यमातून त्या झटतात. त्यांचा जो परिसर आहे तो आहे अमरावती जिल्ह्यातल्या तिवसा तालुक्यातला गुरुकुंज मोझरी, हा राष्ट्रसंतांचा परिसर. आणि मला तुम्हाला सांगायला आवडेल की त्यांनी आपल्या महिला बचत गटाच्या या कार्यामध्ये जवळपास आपल्या संपूर्ण परिसरामध्ये बेचाळीसहून अधिक महिला बचत गटांची स्थापना केलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून महिलांनी त्यांच्या पायावर उभं राहावं, त्यांनी स्वयंस्फूर्त व्हावं याकरता त्या प्रयत्न करतात. आणि त्यांच्या या कार्याकरता त्यांना महाराष्ट्र शासनाच्या महिला आणि बालकल्याण विभागाचा अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाचा सामाजिक पुरस्कार देखील मिळालेला आहे. एकूणच रुपालीताईंचं हे सगळं कार्य कसं झालेलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या कार्याचा त्यांचा परिपाक काय आहे याच्याबद्दल आज त्यांच्याशी गप्पा मारून आपण माहिती घेणार आहोत. तर आपण स्वागत करूया आपल्या कृषीदर्शन कार्यक्रमामध्ये रुपाली माहुलकर यांचं. रुपालीताई नमस्कार.
नमस्कार.
कृषीदर्शन कार्यक्रमात आपलं खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
मला खरं तर तुमचं म्हणजे लहानपण सगळं खेड्यामध्ये गेलेलं आणि मग मला कौतुक या गोष्टीचं वाटलं की आजही आपण असं म्हणतो, ग्रामीण भाग असो किंवा शहरी भाग असो, की साधारणपणे महिलांचं क्षेत्र म्हणजे त्यांनी चूल आणि मूल करावं, म्हणजे रांधा वाढा उष्टी काढा आणि मूल सांभाळायचं, घराच्या बाहेर पडायचं नाही.
हो. हं.
पण अशा वातावरणात तुम्ही लहानाच्या मोठ्या झालेल्या आहात आणि तरीही तुमच्यामध्ये महिलांना घराच्या बाहेर काढून काहीतरी स्वयंस्फूर्त त्यांना करता आलं पाहिजे यासाठी तुम्ही प्रयत्न केले. तर हे जे बीज आहेत समाजसेवेचे हे तुमच्यामध्ये कुठून आले?
माझ्या आईवडिलांकडूनच आलेले आहेत.
हां,
मी लहान असताना मी माझ्या वडिलांना कष्ट करताना पाहिलं.
वडील काय करायचे?
वडील शेती आणि आपलं सुतारकाम, दरवाजे वगैरे.
शेती. आणि आई?
आई घरकाम करायची.
हां.
पण आईला पण शेतातलं काम कर आईला शेतातलं काम जमत नव्हतं अजिबातही. तरी वडिलांनी त्यांना साथ देऊन आईने मा वडिलांना साथ दिली आणि शेतीतलं पूर्ण काम शिकवलं बाबांनी आईला.
बरोबर.
आई पण शेतीतलं काम करायला लागली.
हं.
घरची शेती असल्यामुळं घरातले म्हणजे बाबा मजूर नाही सांगायचे जास्त, आम्ही घरच्या घरी शेती करायचो.
हं, हं. बरं.
हो. आणि त्याच्यातून मग बाबाचं सामाजिक कार्य सुरूच, एकमेकांना मदत करणं, कोणाला मदत लागली त्यांना हे करणं.
हं. हं.
तर त्याच्यातूनच मला कळलं की नाही बाबा आपले एवढे हे करतात, आपणही काही काही काहीतरी करायला पाहिजे.
बरोबर. पुढे हा वारसा आपण चालवला पाहिजे.
हा पुर पुढे हे वारसा आपण चालवला पाहिजे.
बरोबर.
मी त्याच्यातूनच प्रयत्न करत गेली.
हं.
आणि नंतर माझ्या शालेय जीवनामध्ये सिंधुताई सपकाळ आलेल्या होत्या उत्क्रांती शाळेमध्ये.
हं.
तर त्यांचं ते मार्गदर्शन ऐकून मला पण वाटलं की आपण काहीतरी करू शकतो.
बरं.
आता सिंधुताई सपकाळ सारख्या व्यक्ती एवढं सारं करू शकतात, आपण का नाही करू शकत?
हं.
समोर जाऊन आपल्याला हे काम करायचंच आहे.
बरोबर.
तर मला तिथून वारसा तर मिळतच गेला. नंतर लग्नानंतरसुद्धा माझे मिस्टर ते पण माझं एम लिब झालेलं, एम एस डब्ल्यू स्कॉलर आहे, सुरूच आहे माझं शिक्षण.
आणि तुमचं शिक्षण काय झालं? एम लिब झालं. बरं.
एस एच जीमध्ये पण केलं आहे, म्हणजे स्वयंसहायता समूहाचं ते पण प्रमाणपत्र, मानवी हक्क अधिकार ते पण प्रमाणपत्र घेतलेलं आहे मी.
हं. हं.
आणि बी ए बी लिब वगैरे सर्वच झालेलं माझं, प्रो पोस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं.
बरं, बरं.
आणि त्याच्यानंतर
तुमचं शिक्षण इतकं झालेलं असताना आपण नोकरी करावी असं नाही वाटलं तुम्हाला? म्हणजे सामाजिक कार्याच्या आधी पण नोकरीला आपण प्राधान्य द्यावं असं नाही वाटलं तुम्हाला?
वा वाटलं सर बी लिब एम लिब लायब्ररीयनवर हां, तर मी प्रयत्न केलेत, तेही नाही तर एम पी एस सीची पण परीक्षा दिली, पण काही म माझं नशीब समजा प्रयत्नामुळं तर सुरूच होतं.
हां. बरोबर. हां. हं. हं, हं. बरं, प्रयत्नांना यश नाही आलं. हां.
पेपरही मी रेल्वेचे, डी आर डी ओचे सर्वच दिलेले, प्र प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये सहभाग घेतलेला.
हं, हं. म्हणजे असं म्हणू की आपण तुमच्या नशिबी सामाजिक सेवाच असेल.
सामाजिक सेवा जास्त असेल त्याच्यामुळं मी सामाजिक कार्यातच आपल्याला मला हे क्षेत्र आवडलं आणि मी याच्यातच कार्य करणार.
हां. हं.
आता आता नोकरीच्या मागे लागून मला काही नाही, मी प्रयत्न भरपूर केलेत.
बरोबर. हं. बरं. पण सामाजिक कार्य करताना मग तुम्ही ते महिलांच्या संबंधित आपण काहीतरी करावं असं वाटलं तुम्हाला?
हो, मला मला असं वाटलं कारण की महिला, आता पुरुष म्हटलं की पुरुष साथ देईल, कुठपर्यंत साथ देईल, हां, पण महिलांनी जर स्वतः समोर येऊन जर कार्य केलं तर त्यांचा स्वतःचा विकास होऊ शकतो.
हं. हं. हं.
त्यांना बँकेचे बँकेशी निगडीत कार्य समजेल.
बरं.
हां, तसेच त्या स्वतःचा उद्योग जर उभारू शकल्या तर त्या मुलाला नाही तर तू महिला ती स्वतःची गरजही भागवू शकेल, मुलांनाही शिकवू शकेल आणि मुलांना छोटी मोठी हां हो, त्याच्याबरोबरच ती इतरही का कार्य तिने केलं पाहिजे असं मला वाटलं.
आणि घराबाहेरची छोटी मोठी कामं पण त्यांना करता येतात. हं, हं.
तर म्हणजे बचतीतूनच, तिच्या स्वतःच्याच बचतीतून ती स्वतःचा व्यवसाय उभा करू शकते.
करू शकली पाहिजे.
हो, तर त्याच्यामुळं मला असं वाटलं की महिलांवरच आपण जास्तीत जास्त काम करावं.
बरं. आणि जेव्हा पहिला गट बचत गट तुम्ही स्थापन केला, मग सुरुवातीच्या त्या थोडं कामाबद्दल सांगा ना मला.
माझ्या नणंदबाई आलेल्या होत्या वर्धेलच्या, वर्धिनी म्हणून आलेल्या होत्या, त्या पण बचत गटामध्येच, तर त्या गट स्थापन करायला आल्या होत्या इथे.
हं. हं.
तर इथे म्हणजे असं होते गट, पण कसं ते वैयक्तिकच होते असे, ते पंचायत समितीपर्यंत पोहोचू नाही शकले.
हं. हं.
तर त्या वर्धिनी म्हणून आल्या, तर म मला म्हटलं वहिनीनी, वहिनी तुम्ही हे गटामध्ये सामील होता का आणि आता तुम्हाला गट पण करायचे आहेत.
हं. हं.
मी म्हटलं हो नक्कीच, महिला समोर येतील त्याच्याचमुळे.
हं.
तर मी स्वतः पहिले स्वतःचा गट स्थापन केला दोन हजार अठरामध्ये, शिवबाबा स्वयंसहायता महिला समूह म्हणून.
हं. बरं. हं.
आम्ही दहा महिला अशा घेतल्या, घरातलीच घेतल्यात, सासा सुना सासा सुना, तर असा मिळून आम्ही गट तयार केला.
हं. पण हे फक्त गावापुरतंच मर्यादित होतं?
गावात तर मी काम केलंच, हां, गावाच्या स्तरावर ग्रामसंघ असतो.
हं. आजूबाजूच्याही गावातल्या लोकांना.
हो हो, तर ग्रामसंघावरून प्रभाग संघ, त्यामध्ये मग मी मोठ्या ह्याच्यावर गेले.
बरं. हं, हं. बरं.
हो, पहिले गट झालेत, मग ग्रामसंघ झालेत, नंतर प्रभाग संघ झालेत.
हं. पण मग तुमचं ध्येय काय? म्हणजे पुढे काय करायचं आहे असं ठरलेलं आहे?
पुढे का त्या बचत गटातून महिला समोर आली पाहिजे, त्यांनी स्वतःचा व्यवसाय उभा केला पाहिजे.
हं, हं.
हां, हे माझं कार्य होतं.
बरोबर.
हां, त्यांनी स्वतःचं म्हणजे स्वतःचीच बचतमधून, आणि मी सुद्धा त्यांना लोनसुद्धा म साठी मदत केली.
हं. हं.
हां, त्या लोनच्या स्वरूपात त्यांना सम समुदाय गुंतवणूक निधी मिळवून दिला, तर त्याच्यामुळून त्या उद्योग सुरू करू शकल्या त्या स्वतःचा.
हं. बरं. सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा बचत गट तुम्ही सुरू केला तर त्या काळामध्ये किती महिला होत्या आणि आता महिलांची संख्या किती आहे याच्याबद्दल पण आम्हाला सांगा.
फक्त दहा गट झालेले होते.
हं.
त्याच्यानंतर महिलांना आवड निर्माण झाली, नाही ह्या महिला कुठं जातात दर महिन्याला, त्या विचारपूस करू लागल्या.
हं. हं.
विचारपूस करता करता त्यांना मी माहिती पण दिली, तुम्ही जर गटात सामील झाले तुमचाही सुद्धा विकास होऊ शकतो.
हं. बरोबर.
जशा त्या महिला दर महिन्याला मीटिंगमध्ये जातात, त्यांच्या प्रश्न सोडवतात, त्याचप्रमाणे इतर महिला मग सामील व्हायला लागल्या.
हं. हं.
ताई आम्हाला गटामध्ये घेता का, असेल गट एखादा मला सुचवा.
हं. बरं.
तर मग मी त्यांना सुचवत गेले आणि गट तयार गेले.
क्या बात है.
हो, अशा जमून जमून जास्तीत जास्त महिला गटामध्ये सामील व्हायला तयार झाल्या.
आणि आज किती संख्या आहे समजा महिलांची?
आता चारशे वीस महिला, बेचाळीस गटांचे.
म्हणजे बेचाळीस गट आणि चारशे वीस महिला.
हो, चारशे वीस महिला.
मग ही संख्या वाढत राहते असं पण होतं?
हो, वाढते अजूनही, दोन तीन गट सुरू झालेत अजून नवीन.
बरोबर, बरोबर. पण
हो, आता समजा पंचेचाळीसवर संख्या जाते.
बरं.
हो,
हे करताना तुम्हाला घरातून पाठिंबा कसा मिळतो? म्हणजे माहेरून तुम्ही बीजं घेतले सामाजिक सेवेचे, पण सासरी आल्यानंतर मग काही अडचण असते का?
घर, हो, सासरी आल्यानंतर पण मिस्टरांचा सासूबाईंचा आशीर्वाद आहे आणि त्या मला समोर जातात.
हां, हां.
आई म्हणते तू कर तुझे कामं, मी करते.
हं. बरं.
<laughs> पण मी घरातले कामंसुद्धा करून जाते आणि आईची मदत पण राहते मला.
बरोबर आहे.
आईची मिस्टरांचा सुरुवातपासूनच पाठिंबा आहे. शिक्षण पण समोर त्यांनी एम एस डब्ल्यू करायला लावलं मला.
हां, हां.
त्यांचं शिक्षणाचा, तू शिक्षण सोडू नको, तू समोर पण शिक, आमचा तुला पाठिंबा आहे.
हं, हं. मग या बचत गटाच्या माध्यमातून गावाचा विकास व्हावा यासाठी काही केलं आहे तुम्ही?
हो, जसं नि निराधारांना कोणांना पेशन पेन्शन मिळत नव्हती हां, आणि ज्या विधवा झालेल्या होत्या तर त्यांना पण साथ दिलीत मी.
ते सांगा ना मला. हं. हं, हं.
हां, तर त्यांनाही आणि जे निरक्षर आहेत त्यांना पण सही आली पाहिजे यासाठी मी प्रयत्न करीत आहे.
हं.
आणि निरक्षरांना मी मागच्याच वर्षी शिकवलेलं आहे, त्यांचे पेपर पण घेतलेले आहेत.
म्हणजे बचत गटातल्या महिला का गावातल्या महिला?
गावातल्या महिला.
गावातल्या महिला.
हो हो.
ओके.
ज्या म्हणजे निरक्षर आहेत त्यांना काहीच येत नव्हतं, त्यांना शिकवून मदत केली, त्यांचे पेपर पण घेतले, त्या परीक्षेत पास पण झालेल्या आहेत महिला त्या.
हं. हं. हं, हं, हं.
हां.
हे फार म्हणजे धीराचं काम करताय तुम्ही की निरक्षरांना शिकवणं.
हो.
पण मग याच्यामध्ये अडचणी येतात?
अडचणी येतात, कोणी म्हणतात काय करून भेटेल नाही, पण मला समाधान मिळते ना, मला आनंद मिळतो त्यामध्ये, म्हणून मी करते.
हां, हां.
तर त्या मला प्रत्येकीचा असा स्वतःचा एक व्यवसाय सुरूच झाला पाहिजे, ती कोणावर निर्भर नसला.
बरोबर, बरोबर.
हो, त्याच्यामुळं माझा प्रयत्न सुरू आहे की प्रत्येक महिलेने काम करावं.
बरं.
हो.
बरं, आणि उद्योग करताना समजा महिलांना उद्योग करायचे, ते करताना त्यांचं शिक्षण आड येतं की शिक्षण नसणं आड येतं, असं काही होतं?
हो. नाही, शिक्षण असं असं काही त्यामध्ये नाही.
हं.
ती शिकलेली नसली तरी चालते.
हं.
ती तिला जर आपण प्रशिक्षण दिलं, हां, तिला मार्गदर्शन केलं व्यवस्थित, तर ती तिचा व्यवसाय असं.
हं. हं. मग प्रशिक्षण म्हणजे काय देता तुम्ही?
प्रशिक्षण म्हणजे जर आता फूड प्रोसेसिंगचं आहे, तर आपण एखादं मार्गदर्शन बोलवून तिला फूड प्रोसेसिंगचं ट्रेनिंग जर दिलं तर ती स्वतःचे म्हणजे पदार्थ, जिला आवड आहे पदार्थ बनवायची, त्याच्यातून सुद्धा तू ती स्वतःचा उद्योग सुरू करू शकते.
हं. हं. बरोबर. हं.
जसं केक बेकरी आहेत, ढोकळ्याचे जर तिने पीठ बनवलं, हां, ती ते विकू शकते.
हं. हं. बरोबर.
आणि जसं पापडं पापड म्हटलं तर वेगवेगळे ज्वारीचे, नाचणीचे, मक्याचे सर्व प्रकारचे जर तिला त्या ट्रेनिंगमध्ये शिकवलं, तिला जरी आवड असेल पण येत नसेल, काय लागते यामध्ये समज लोणचे झालेत, असे जर प्रकारचे जर ट्रेनिंग आपण दिले त्यांना तर ते स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतात.
हं. हं. बरोबर. हं. बरं. आणि हे महिलांनी पैसे एकत्रित करायचे वगैरे, तर याचं काम कसं केलं मग तुम्ही?
यामध्ये बचत गटामध्ये ती महिला आहेच, त्या दहा महिला मिळून महिन्याला पैसे जमा होते.
हं. हं. ते किती असतात?
दोनशे रुपयाचा दोनशे रुपये महिना असेल, हां, तर दोनशे रुपयाने दोन हजार रुपये होऊन जाते.
बरं. हं.
हां, तर असं वर्षभर करता करता ती इन्कम वाढून जाते.
हं.
तसंच बँकेतून सुद्धा लोन मिळलं जाते.
बरं.
हो, बँकेतून प्रोसिजर आहे. आणि एखाद्याला जर अन्न प्रक्रियेवर जर उद्योग करायचा असेल तर P M F M A अंतर्गत आपल्या बचत गटातून P M F M A अंतर्गत सुद्धा लोन त्यांना मिळते.
हं. बरं.
हो, त्याच्यामुळं ती तिचा स्वतःचा उद्योग सुरू करू शकते.
हं, हं, हं. पण आता मी तुम्हाला तुमच्या सासरकडून कसा प्रतिसाद मिळाला हे विचारलं, पण ज्या महिला तुमच्याकडे येतात की आम्हाला या बचत गटात घ्या, तर त्यांच्या घरच्यांकडून काही अडचणी येतात, असे काही अनुभव आले आहेत?
नाही, रुपाली ताई म्हणते तुम्ही आहे सोबतीला, मग काही गरज नाही म्हणते.
अच्छा.
हो, तर मग त्यांचे घरचे पण तयार होतात, तुम्ही आहेत ना म्हणते यांच्या पाठीशी.
हं.
म्हटलं हो.
हं,
तर मग त्या महिला सहभागी होतात आणि त्यांच्या घरच्यांचा नकार नसतोच.
बरं बरं.
हां.
मग तुम्ही जे महिलांना आता म्हणता की पैसे त्या एकत्रित करतात आणि मग वर्षभराचे असे पैसे किंवा आणि मग त्यांच्यातल्याच कोणाला तरी तुम्ही कर्ज म्हणून दिले जातात ते पैसे, तर ती काय पद्धत असते, म्हणजे कसं देतात ते?
ती आपण गटाच्या नावाने देतो.
हां.
गटातल्या फक्त एकाच व्यक्तीला जर गरज असेल तर गटातल्या महिलांची संमती घेऊन ती तिला मदत केली जाते.
हं. हं, हं. बरं बरं.
हो, तिला मग ती स्वतः एक म्हणजे स्वतःचा व्यवसाय जर तिला सुरू करायचा आहे तर ती स्वतः म्हणजे इतर महिला, नवही महिला तिला साथ देतात.
हं. हं. शेतकरी बंधू भगिनींनो, आपण एक छोटीशी विश्रांती या कार्यक्रमामध्ये घेणार आहोत, मात्र तुम्ही कुठे जाऊ नका, बघत राहा कृषीदर्शन. शेतकरी बंधू भगिनींनो, परत एकदा आपलं स्वागत कृषीदर्शन कार्यक्रमात. एका छोट्याशा विश्रांतीनंतर आपण आता चर्चा करतो आहोत रुपाली माहुलकर यांच्याशी, त्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत. रुपालीताई, आपण तुमच्या महिलांचे उद्योग या बद्दल बोलत होतो या विश्रांतीपूर्वी.
हो.
तुम्ही स्वतः पण एक उद्योग सुरू केलेला आहे. मला इथे तुमचं कम्प्युटर दिसतं आहे आणि हे सगळं दिसतं आहे, तर तुमचं स्वतःचं झेरॉक्स सेंटर आणि एक डी टी पीचे कामं करणार असं सेंटर आहे, तर याच्याबद्दलही थोडं आम्हाला सांगा ना.
हो. मी सुरुवातीला लग्न झाल्यानंतर साध्या कॉम्प्युटरवर काम करत होती प्रायव्हेटमध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
आधी माझं कॉम्प्युटरवर शिक्षण झालेलं होतं, पण लग्नानंतर रिकामं बसणं मला आवडत नव्हतं.
हम्म. हम्म. त्या शिक्षणाचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे.
तर मग मी लग्नानंतर हो शिक्षणाचा उपयोग झाला पाहिजे म्हणून मी प्रायव्हेट जॉब केला दोन तीन हजार रुपयावर.
हां. हम्म.
तर सुरुवातीला केला, त्याच्यात सात वर्ष मी तिथे काम केलं, सात आठ वर्ष कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट चालवलं दुसऱ्यांचं.
हम्म, हम्म. हम्म.
मग मला त्याच्यातून सुचलं की आपण आता बचत गटामध्ये इथेच मोजरीमध्ये मला असं वाटलं का आपणही स्वतः काहीतरी उद्योग उभारू शकतो.
हे कुठे तुम्ही इथेच मोजरीमध्येच? इथे. हां. हम्म. हम्म.
आपण दुसऱ्याच्या इथं काम करत आहे तर आपण आता सगळीकडं आपल्याच मध्ये अवगत असल्यामुळं आपणही स्वतः काहीतरी करावं आणि बच म महिलांना उद्योजका करत आहेत तर मग आपण स्वतः का नाही बनू शकत?
हम्म. हम्म. आणि आपण महिलांना उद्योजिका करतोय, मग आपण का होऊ नये? हां. आपणही हां.
म्हणून मी बचत गटाच्या माध्यमातूनच मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमामधूनच मी लोन उचललं आहे, कर्ज घेतलं आहे, तर स्वतःचा उद्योग उभारला.
हम्म. बरं. हम्म. बरं.
हा कृष्णा कम्प्युटर म्हणून माझ्याच मुलाच्या नावाने सुरू केलेला.
हां. बरं बरं.
हो, तो ते मम्मी म्हणते तू रोज रोज जाते म्हणते. माझा छो चार वर्षाचा सहा वर्षाचा मुलगा आहे, पण तो छोटा होता त्याच्या आधीपासूनच म्हणजे मी काम करत होते.
हम्म. हम्म, हम्म. हं. हम्म, हम्म.
तर तर तो मला रोज पाहायचा, मम्मी रोज जाते रोज जाते.
हम्म.
मग मम्मी म्हणते तुलाच तर येते सर्व, मग तू काय नाही करत?
तू घरी का नाही करत?
हो हो, त्याचं पण सुरू झालं, मम्मी तुलाच तर येते सर्व.
हां. हां. हां.
मग म्हटलं ठीक आहे, म्हटलं आपण स्वतःचंच करू, म्हटलं आपण स्वतःचं दुकान उभारू म्हटलं.
बरं.
तर मग मी त्याच्याच नावाने हा कृष्णा कम्प्युटर म्हणून सुरू केलेला.
बरं बरं.
हो, आणि कर्जाचे सुरू मा मला सर्व D T P work, online work पूर्ण आणि फ पासपोर्ट फोटो वगैरे आणि उत्पन्नाचे दाखले, सर्वच दाखले जे जेवढे काही ऑनलाईन कामं केले जातील तेवढे मी स स्वतः करते.
हां. हां, हां. ते सगळे तुम्ही करता?
हो.
बरं. आणि तुमच्या हाताशी कोण आहे मग, का तुम्ही स्वतःच करताय सगळं?
मी स्वतः करते.
बरं.
हो. मला याच्यातूनच समोर अजून दोन तीन सेंटर उभं करायचे आहेत.
हं. क्या बात है!
हां, आणि महिलांना तिथे रोजगार मिळवून द्यायचा आहे.
हां. बरोबर आहे.
हो.
या महिला बचत गटाच्या माध्यमातून तुम्ही अ, अनेक महिलांकरता काम करता आहात आणि अ, माझ्या माहितीप्रमाणे तुम्हाला राज्य शासनाने पण जे महिला आणि बालकल्याण विकास विभागाचा जो अवॉर्ड असतो आणि तो अहिल्याबाई होळकरांच्या नावाने दिला जातो, तो तुम्हाला मिळालेला आहे.
हो. हो. हो.
तर ही झेप कशी काय घेतली?
माझं असं हे नव्हतं मग अवॉर्ड मला मिळाला पाहिजे म्हणून. मला असं वाटलं का मा माझी अवॉर्डची अपेक्षाच नव्हती.
हं.
हां, पण मी काम करत गेली.
आपण काम करत राहायचं. हं.
बस मी असं म्हणजे मला पुरस्कार मिळाला पाहिजे असं माझी अपेक्षाच नाही राहिली.
आणि हा अवॉर्ड तुम्हाला मिळाला हे कसं कळलं?
मला ते जाहिरात झाली, मला असं वाटलं का आपल्याला तर मिळतो नाही मिळत, पण माझी अपेक्षा नव्हती आपण अर्ज भरून द्यायचा.
हां. हं. भरून द्यावा. हां.
हां, पण माझं त्याच्यात पण लागलेला होळकरमध्ये होळकर पुरस्कार मिळा मला मिळाला.
हं, हं. हं, हं. बरं, बरं, बरं.
हो, मला अपेक्षा नव्हती का आपल्याला होळकर पुरस्कार मिळेलच म्हणून.
हं. हं.
मी अपेक्षा पण नाही ठेवली, कारण की मी माझं काम चालू आहे, मी काम करत राहणार.
हं. बरोबर आहे.
हो.
नाही, आणि पुरस्कार हे पण प्रेरणा मिळते त्यातून पुरस्कार.
पुरस्कार हे ते नाही, प्रेरणा मिळते मला त्याच्यातून, मला अजून प्रोत्साहन मिळालं की अजून आपण काहीतरी करू शकतो.
अजून काहीतरी केलं पाहिजे आपण.
हो. ते
अ, तुमचा स्वतःचा उद्योग आहेच, पण बाकी तुमच्या बचत गटाच्या महिलांचे इतर काय उद्योग आहेत मग?
मी इतरही महिलांचे मिरची उद्योग आहेत.
हं.
हां, मिरची गिरणी आहे त्या ताईंची,
हां.
केतकी समूहाच्या महि महिला आहेत, त्यांनी एक स्वतः उद्योग सुरू केलेला आहे.
हं. हं, हं.
तसेच एक मंजुळा गटाची महिला आहेत गावंडेताई म्हणून, ज्योत्स्नाताई गावंडे, त्यांनी स्वतःचा व्यवसाय केला आहे, म्हणजे लाकडी घाण्याचा आहे, त्याच्यामध्ये त्या सुगंधित अगरबत्ती, धूपबत्ती सर्व तयार करतात.
हं, हं. बरं. बरं. बरं.
त्यांना पी एम एफ एम अंतर्गत सुद्धा आम्ही कर्ज दे देण्या देण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना दिलंही, ते मंजूर करून दिलं त्यांना त्यांच्या व्यवसायासाठी.
हं, हं. बरोबर. हं.
आणि तसेच इतरही स्टेशनरी वगैरे आहेत, मूर्तीचं आहेत.
बरं. मूर्ती कशाची आहे?
हा, मूर्ती आहे गणपती, कृष्ण, दुर्गादेवी सर्व मूर्त्या बनवतात, बैल वगैरे सर्वच बनवतात.
अच्छा. बरं, बरं.
हो.
आणि
आणि त्याच्यातून आम्ही त्यांना पण मातीसाठी, मटेरियलसाठी त्यांना लोन लागते, तर ते पण आम्ही त्यांना, हो, कच्चा जो माल लागतो त्याच्यासाठी पण आम्ही लोनसाठी प्रयत्न करतो त्यांच्या.
कच्चा माल जो लागतो. हां. हं. बरं.
हो, त्यांना लोन मिळवून देतो.
बरं.
हो, त्याच्यातून ते उद्योग सुरू जात होतात. कोणी कोणाचं स्टेशनरीसाठी, म्हणजे महिलांनी स्वतः स्टेशनरी उभारलेल्या आहेत, म्हणजे स्वतः घरी बसून त्या व्यवसाय करू शकतील असं, तर त्यांना लोनच्या स्वरूपात आम्ही पैसा पुरवण्याचा प्रयत्न केला आहे, म्हणजे त्या व्यवसाय करू शकतील स्वतःचा.
हं, हं. बरोबर. हं.
तसेच आता असा प्रयत्न सुरू आहेत का, एक गट जो आहे गरीब आहे, आम्ही त्यांना भरपूर प्रयत्न करत आहे त्यांना समोर आणायचा.
हं.
त्यांना शेळी मेंढ्या याच्या ब स संदर्भात मागे अर्ज पण निघाले, मी स्वतः ते अर्ज पण भरून दिले त्यांचे, पण अजून त्यांना यायचं आहे.
बरं. हं, हं.
हो, त्या प्रयत्न चालू आहेत, आताच सध्या निघालेले आहेत.
तर प्रयत्न चाललेले आहेत. बरं.
तर त्याच्याविषयी पण त्यांना सांगितलेलं आहे, मार्गदर्शन केलेलं आहे.
हां.
तर त्या शेळी मेंढी पालन व्यवसाय करायला सुरुवात कर.
रुपालीताई, आपण परत एक छोटीशी विश्रांती घेऊया कृषीदर्शन कार्यक्रमात. मित्र हो, कुठेही जाऊ नका, बघत राहा कृषीदर्शन कार्यक्रम. आपण परत भेटतो आहोत रुपालीताईंना. शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीदर्शन कार्यक्रमात परत आपलं स्वागत आणि आपल्यासोबत सध्या चर्चा करतायत रुपाली माहुलकर, गुरुकुंज मोझरी इथून. रुपालीताई, तुमचा सगळा व्याप तुम्ही खूप छान मांडलात आतापर्यंत मुलाखतीमध्ये, पण आता जाता जाता अगदी शेवट मला असं विचारायचं आहे, शेवटी काय असतं की आपण जे काम करतो त्या कामामध्ये आणखी उंच काहीतरी भरारी घेतली पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं आणि ते तुम्हाला पण स्वाभाविकपणे वाटत असेल.
हो.
तर एकूणच तुमचं बचत गट, त्याचा जो हा सगळा व्याप आहे, तुमचा स्वतःचा उद्योग किंवा बचत गटाच्या बाकी महिलांचा उद्योग, या सगळ्या अनुषंगाने आपल्याला भविष्यकाळामध्ये काय आणखी मोठं करायचं आहे, याचं काय तुमचं प्लॅनिंग आहे, काय तुमचे भविष्यातले प्लॅन्स आहेत?
मी तुम्हाला मा आधी सांगितलंच की माझ्या कम्प्युटरमध्ये मी स्वतःचा एक सुरू केला आहे, पण मला अजूनही तीन चार सेंटर ओपन करून त्यामध्ये महिलांना रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे.
हं. हं. बरोबर.
त्यांना शिक्षण देऊन पूर्ण अजून जास्तीत जास्त व्यवसाय त्यांचे वाढवायचे आहे.
हं.
तसंच मी त्यांना अजूनही जास्तीत जास्त गट उभारण्याचे प्रयत्न करेल.
हं.
त्या गटाच्या माध्यमातून त्यांना मोठ्या स्वरूपात कर्ज उपलब्ध करून देईल.
बरोबर आहे. एकदा गट वाढले की पैसा वाढतो.
गट वाढले की पैसा वाढतो.
हां.
तर तशा स्वरूपात मी आणि जे ग्रामसंघातून प्रभाग संघातून मी त्यांना जेवढी मदत देईल त्या ते पूर्ण द्यायला त्यांना तयार आहेत.
हं.
आणि त्यांच्यातून ते अजून जास्तीत जास्त मोठ्या मोठ्या प्रकारचे उद्योग ते स्वतः उभारू शकेल.
हं. सुरू करू शकतो.
आणि तसेच मी मुलं त मुलं पण त्यामध्ये सहभागी करून घेईल.
अच्छा, म्हणजे महिला बचत गट आहे तर पुरुष बचत गट पण असला पाहिजे.
हा, महिला बच पुरुषही पुरुषांचासुद्धा तयार करेल.
असावा. वा.
हो, पुरुषांनासुद्धा वाटेल का नाही बा ही महिला काहीतरी करत आहे, मला पुरुषांचे सुद्धा आता जास्तीत जास्त गट बनवायचे आहेत.
हां. हां. बरं.
महिलांचे तर आहेच, पण आता पुरुषांनासुद्धा सहभागी करून घ्यायचं आहे.
क्या बात है.
आणि मुलींना ज्या शिक्षण करत आहेत त्यांनासुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे प्रशिक्षण द्यायचे आहेत.
हं. बरोबर.
हां, त्यांनासुद्धा समोर जाऊन त्यांना वाटलं नाही पाहिजे की मी काही करू शकत नाही, ती भावना त्यांच्यामध्ये जागृत झाली पाहिजे.
हं, हं. हं.
अशा प्रकारचे वेगवेगळे मी त्यांना प्रशिक्षणाची सोय उपलब्ध करून देईल, असा माझा प्रयत्न राहील.
बरोबर.
तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या आता ज्या गटामध्ये सामील नाही आहे त्यांना अजिबातच आवड नाही, मी गटामध्ये राहतच नाही म्हणते, असं होतात तसं होतात, पण ती भावना त्यांची मोडून काढेल आणि त्यांनासुद्धा ब बचत गटामध्ये सामील करू प्रवृत्त करेल.
हं. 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 त्यांना प्रवृत्त कराल. क्या बात है. वा.
हो.
शेतकरी बंधू भगिनींनो, या होत्या रुपालीताई आणि फार महत्त्वाचं कार्य त्या बचत गटाच्या माध्यमातून करतात आहे. आणि अगदी जाता जाता त्यांनी सांगितलं की पुढे त्यांना पुरुषांचे बचत गट देखील करायचे आहेत. तर एक खूप प्रेरणादायक काम त्या ग्रामीण भागात राहून करतात आहे. मग असं आहे की आपण का त्याच्यामध्ये सहभागी होऊ नये, आपणही स्वतःचा काहीतरी उद्योग सुरू करता आला पाहिजे, स्वतःचा काहीतरी आर्थिक स्रोत उभा करता आला पाहिजे. तर याकरता निश्चितपणे तुम्हालाही प्रयत्न करता येतील. रुपालीताई, दूरदर्शनच्या वतीने तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही फार मोलाची माहिती दिलीत त्याबद्दल.
धन्यवाद.